सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा कलंक पुसण्यासाठी 15 एप्रिलपासून सुरू होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनास सरकार जबाबदार राहील, असा इशारा शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चावेळी दिला. शेतकऱ्यांची वीज बिल माफी व कर्जमुक्ती या मागणीसाठी रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दिनांक 19 फेब्रुवारी ते 19 मार्च 2025 छत्रपती शिवाजी महाराज जयंती ते साहेबराव करपे कुटुंबियांच्या स्मृती दिनापर्यंत एक महिना जनजागरण करून शेतकरी कर्जमुक्ती, शेतीमालावरील निर्यात बंदी, 2 साखर कारखान्यांमधील हवाई अंतराची अट रद्द करणे अशा मागण्यांसाठी 19 मार्च 2025 रोजी माननीय कृषी आयुक्त पुणे यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्या मोर्चावेळी आम्ही सरकारला सूचना दिली होती की 14 एप्रिल 2025 रोजी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही 15 एप्रिल 2025 पासून आमच्या शेतीमालाची विक्री बंद करणार आहोत. साखर, दूध, भाजीपाला, फळे, फुले इत्यादी माल तसेच अन्नधान्य शहराकडे जाणार नाही अशी व्यवस्था करू. वाहतूक करणाऱ्या सर्व ट्रान्सपोर्टना तशी सूचना करत आहोत. शेतीमालाला भाव नसल्यामुळे एका दाण्याचं 1000 दाणे करणारा शेतकरी आत्महत्या करत आहे. पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी केलेल्या घटना दुरुस्त्या, केलेले शेतकरी विरोधी कायदे व या कायद्याविरोधात कोणताही कोर्टात दाद मागता येणार नाही अशी केलेली घटना दुरुस्ती, यामुळे कर्जबाजारी शेतकऱ्यांना आत्महत्याशिवाय पर्याय नाही. देशभरात लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत व ते करत आहेत. यामध्ये महाराष्ट्राचा नंबर पहिला आहे. शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या महाराष्ट्राला खचितच हे भूषण नाही. ग्राहकांसाठी आम्ही हे धोरण राबवत आहोत असं सांगणाऱ्या सरकारचं पितळ उघडं पडलंय, कारण शहरी ग्राहकांना हा सर्व माल अव्वाच्या सव्वा किमतीत घ्यायला लागतोय. महागाईला तोंड देता देता सर्वजण बेजार झाले आहेत. हे धोरण फक्त उद्योगपतींना स्वस्त कच्चा माल मिळावा, त्यांना मजूर स्वस्त मिळावेत म्हणून आतापर्यंत सर्व सरकारे राबवत आली आहेत. पेट्रोल, डिझेल, रासायनिक खते यांचे वाढलेले दर आणि सरकार शेतकऱ्यांकडून वसूल करत असलेले GST सारखे छुपे कर यामुळे शेतकरी आत्महत्या वाढत आहे असा सरकारचाच अहवाल आहे. तरी आपण या होत असलेल्या आत्महत्येचा कलंक समूळ नष्ट करण्यासाठी सरकारला वरील मागण्या मान्य करण्यास सांगावे, अन्यथा आमच्या दिनांक 15 एप्रिल 2025 पासून सुरू होणाऱ्या आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार झाल्यास आम्ही जबाबदार राहणार नाही. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
फेब्रुवारी शिवजयंती ते 19 मार्च साहेबराव करपेंचा स्मृती दिवस असं एक महिन्याचं जनजागरण करून 19 मार्चला पुण्यात आम्ही एक मोठा मोर्चा काढला आणि त्यावेळेला आम्ही जाहीर केलं की 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस, तिथपर्यंत सरकारने आमच्या मागण्या मान्य करायला पाहिजेत, अन्यथा आम्ही या सरकारला धडा शिकवू. आम्ही 15 तारखेपासून आमचा शेतीमाल बाजारात जाणार नाही याची व्यवस्था करू, आम्ही आमचा माल विकणार नाही, त्याची वाहतूक होऊ देणार नाही आणि हे आंदोलन 15 एप्रिलपासून सुरू होणार आहे. त्याचे आज आम्ही या मोर्चाने निवेदन द्यायसाठी चाललेलो आहोत आणि हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही देणार आहोत की बाबा 15 तारखेपासून आमचं आंदोलन सुरू होणार आहे, तोपर्यंत तुम्ही तुमच्या सरकारला या आमच्या मागण्या मान्य करायला लावा, अन्यथा जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील. हे सांगण्यासाठी आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि यासाठी आज आम्ही क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पासून याची सुरुवात करतोय. आमचं प्रेरणास्थान हे क्रांतिसिंह नाना पाटील आहे, ते लक्षात घ्यावं सरकारने आणि त्या दृष्टीने आपली पावलं उचलावीत. शब्द पाळा आणि संघर्ष टाळा अशी जी घोषणा होती अशा पद्धतीचा आम्ही इशारा देतोय की तुम्ही मान्य केलेलं होतं की आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचे सगळे कर्ज माफ करू, आता तुम्हाला सत्ता दिलेली आहे, आता तुम्ही दिलेला शब्द पाळा, हे सांगण्यासाठी कलेक्टर साहेबांच्याकडे आम्ही चाललेलो आहोत.
संघर्ष टाळा, इशारा द्यायला चाललो.
धन्यवाद.